जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे आणि मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या वतीनं अभिष्टचिंतन. मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या हस्ते वृक्षारोपण. मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे व मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या वतीनं अभिष्टचिंतन करून जिल्हा परिषद आवारात सीईओ मनीषा आव्हाळे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. या प्रसंगी राज्य सरचिटणीस विवेक लिंगराज, मागासवर्गीय बहुजन कर्मचारी संघटनेचे राज्याध्यक्ष गिरीश जाधव, जिल्हाध्यक्ष तजमुल मुतवल्ली, डॉक्टर SP Mane, महिला अध्यक्ष अनुपमा पडवळे, कार्याध्यक्ष बसवराज दिंडोरे, कार्याध्यक्ष रोहित गुले, सचिव विलास मसलकर, श्रीशैल देशमुख, संतोष शिंदे, राकेश सोड्डी, प्रदीप सकट, प्रभाकर डोईजोडे, अविनाश खेलबुडे, संजय कोळी, अभिमन्यू कांबळे, राजू गाडेकर, दत्तात्रय गोडके, नागेश कोमारी, विलास उमरे, वसंत काळे, प्रदीप सोळंकी, ज्योती माळी, अपर्णा काळे, श्रीमती पोगुल, सविता काळे, पूनम नरसोडे, अंबिका वाघमोडे, अश्विनी सातपुते घोडके, आरती माडेकर, निर्मला राठोड, सुनीता लामतुरे, अरुणा रांजणे, सिद्धम्मा मेत्रे, सुधाकर माने देशमुख, रोहित शिंदे, शरद वाघमारे आदी बहुतांश कर्मचारी उपस्थित होते. अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी AK20 न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं 3 मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता श्री SP Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका. आरोग्यासाठी हवे आरोग्यदायी घर, आपल्या स्वप्नातल्या घर बांधणीसाठी हवे प्रशस्त प्लॉट. होय, आमच्याकडे गट नंबर 195 मध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत रो लाईन प्लॉट्स. स्वच्छ आरोग्यदायी वातावरण, योग्य दर. 2 एकरात विस्तारलेलं 33 रो लाईन प्लॉट संच.
मधोमध प्रशस्त जागा, विद्युत सुविधा, तडवळ स्टेशन चौकापासून हाकेच्या अंतरावर, म्हणजेच अंकलगे रेल्वे गेटच्या बाजूला. कलेक्टर NA, clear title, मंजूर लेआउट, मधोमध राखीव जागा. प्रशस्त जागेत घर बांधणी करा आणि रहा आरोग्यदायी आणि आनंदी. त्वरा करा, मोजकेच प्लॉट्स उपलब्ध. प्रकल्पाचा पत्ता: सद्गुरुनगर, अंकलगे गेटच्या बाजूला, अंकलगे रोड लगत, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9866144425.